गुड मॉर्निंग, मी मनाली. News18 लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ताच्या या क्षणाच्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहणार आहोत. मात्र कोरोनाचा धोका हा कायम आहे आणि तो रोखण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना एकच करायचं आहे, ते म्हणजे घरी राहायचंय, सुरक्षा बाळगायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला दिलेले सगळे निर्बंध नियम पाळायचे. वळूयात आता कोरोना संदर्भातल्या बातमीकडे. एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी लॉकडाऊन पुन्हा वाढवण्याचे संकेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिले. तर लॉकडाऊन आताच संपवून चालणार नाहीये, कारण कोरोना व्हायरसवर अद्याप कोणतंही औषध मिळालेलं नाहीये. त्यामुळे आपल्याला मनोवैज्ञानिक पद्धतीनं कोरोनाचा सामना करावा लागेल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. त्यामुळे आता 18 मे पासून लॉकडाऊनचा चौथा टप्पा सुरू होऊ शकतो असे संकेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेत. तर पंतप्रधानांनी याची विविध राज्यांच्या मुख्यमंत्र्यांसोबत व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे काल बैठक घेतली. या बैठकीमध्ये महाराष्ट्र, पंजाबसह काही राज्यांनी लॉकडाऊन वाढवण्याची मागणी देखील केली आहे. लॉकडाऊन पुन्हा वाढवण्याचे संकेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेले आहेत. खरं तर लॉकडाऊनचा तिसरा टप्पा सुरू आहे. 50 दिवस लॉकडाऊन सुरू होऊन झालेले आहेत. कोरोनाचा धोका अद्यापही कायम आहे. त्यामुळे आता येत्या 17 मेला लॉकडाऊनचा तिसरा टप्पा संपेल. मात्र त्यानंतर 18 मे पासून पुन्हा एकदा लॉकडाऊनचा चौथा टप्पा सुरू होण्याची शक्यता आहे, कारण कोरोना व्हायरसचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी लॉकडाऊन पुन्हा वाढवण्याचे संकेत पंतप्रधानांनी दिलेले आहेत. लॉकडाऊन आत्ताच संपवून चालणार नाही, तर कोरोना व्हायरसवर अद्याप कोणतंही औषध आलेलं नाही, यावरची लसही अजून शोधण्यात आलेली नाही, त्यावर संशोधन सुरू आहे. त्यामुळे कोरोना व्हायरसवर आपल्याला मनोवैज्ञानिक पद्धतीनं सामना करावा लागणार आहे. आपण अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत आहेत. थेट प्रशांतकडे जाणार आहोत. प्रशांत, good morning. खरं तर ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे, कारण येत्या 17 मेला लॉकडाऊनचा तिसरा टप्पा म्हणजे 50 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि तिसरा टप्पा देखील संपतोय. त्यामुळे 18 मे पासून चौथ्या टप्प्यात आपण प्रवेश करण्याची शक्यता आहे. लॉकडाऊन आणखी वाढवण्याची शक्यता संकेत पंतप्रधानांनी दिलेत.
बरोबर म्हणाली, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्र्यांच्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये या प्रकारचे संकेत देण्यात आलेले आहे. यामध्ये येत्या 17 मेला तिसरा टप्पा हा लॉकडाऊनचा संपत आहे. त्यासाठी जवळपास एक आठवड्याचा कालावधी बाकी आहे. त्या पार्श्वभूमीवरती अत्यंत महत्त्वाची ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंग झाली होती. देशभरातील बहुतांश मुख्यमंत्री यात सहभागी झाले होते. महत्त्वाचं म्हणजे येत्या 17 मेला जो तिसरा टप्पा संपत आहे त्यानंतर चौथा टप्पा सुरू करण्याचा अनेक लोकांनी मागणी केली, अनेक मुख्यमंत्र्यांनी मागणी केली आहे. महाराष्ट्र असो, पंजाब असो, पश्चिम बंगाल असो, तेलंगणा असो, यासारख्या राज्य सरकारांनी लॉकडाऊन वाढवण्याची मागणी केली आहे. सोबतच महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं, पंतप्रधानांनी देखील याच प्रकारचे संकेत दिलेले आहे, कारण की सामाजिक अंतर पाळणे हा जसा अधिकार आहे आणि तो सामाजिक अंतर पाळल्याशिवाय आपल्याला लॉकडाऊनमध्ये कोरोनाचा सामना करता येणार नाही आणि अजूनही कुठल्याही प्रकारची लस उपलब्ध नाही आहे, कुठल्या प्रकारचं औषध उपलब्ध नाही आहे. अशा वेळी लॉकडाऊन हाच एक सगळ्यात मोठा औषधोपचार आहे असंच पंतप्रधानांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि या बैठकीमध्ये जर महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं, या बैठकीच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक घोषणा केली आहे आणि ज्या घोषणेच्या माध्यमातून संपूर्ण जगभरात ज्या पद्धतीनं भारताने जे काम केलेलं आहे लॉकडाऊनच्या दरम्यान त्याचा गौरव होतोय. या संदर्भात सोबतच ज्या पद्धतीनं जन से जग तक अशा प्रकारची ही घोषणा आहे, ज्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांसह जगामध्ये देखील आपल्याला भारताची भूमिका उंचवायची आहे, भारताचा गौरव करायचा आहे, अशा प्रकारची भूमिका पंतप्रधान नरेंद्र मोदींनी व्यक्त केली आहे. सोबतच ज्या पद्धतीने ही जवळपास 5 तास ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंग चालली, साधारणतः दुपारी 3 वाजता सुरू झाली आणि त्यानंतर साधारणतः 8 वाजता ही व्हिडिओ कॉन्फरन्सिंग संपली. आणि त्यामध्ये ज्या पद्धतीने महाराष्ट्राने मागणी केली, महाराष्ट्राच्या मागणीमध्ये लोकलची सुरुवात करण्याची मागणी करण्यात आलेली आहे आणि सोबतच लॉकडाऊन वाढवण्याची देखील मागणी करण्यात आलेली आहे. सोबतच ज्या पद्धतीनं सामाजिक अंतराला अधिकार समजावा आणि सामाजिक अंतर सर्वांनी पाळावं असंही आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलेलं आहे. पण सोबतच कालच्या या व्हिडिओ कॉन्फरन्सच्या बैठकीमध्ये ज्या पद्धतीनं पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्र्यांनी थेट केंद्र सरकारवर आरोप केले, केंद्र सरकारने कुठल्याही प्रकारचा दुजाभाव करू नये, केंद्र सरकार हे सर्वसामान्यपणे सर्व राज्य सरकारना समान समजावे, सगळ्यांना आर्थिक मदत द्यावी आणि ज्या पद्धतीनं दुजाभाव करण्याचा प्रयत्न होतोय, कुणातरी अंतर ठेवण्याचा प्रयत्न होतोय, एका राज्याला जादा मदत दुसऱ्या राज्याला जादा मदत केली जात नाहीये, मदत केली जाते, अशा प्रकारचा दुजाभाव ठेवू नका आणि सर्व राज्यांना एक समान मदत करा. आणि जे केंद्र सरकारकडे पैसे उरलेले आहेत, खास करून जे राज्य सरकारची GST असो किंवा इतरही प्रकारचे जे निधी आहे जो केंद्र सरकारने अजून दिलेला नाही, त्या संदर्भात देखील प्रत्यक्षाने पावलं उचलावं. आणि सोबतच प्रत्येक पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सर्व राज्यातील प्रमुख अधिकाऱ्यांना देखील ज्या पद्धतीने संदेश दिलेला आहे की सगळ्यांनी या प्रकारे एकत्र होऊन हा कोरोना विषाणूचा लढा द्यावा. सोबतच या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्ट केले की काही राज्यामध्ये ज्या पॅसेंजर अतिरिक्त सोडण्याची मागणी केली जाय त्या संदर्भात आम्ही गांभीर्याने विचार करण्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी संकेत दिलेले आहे. म्हणाली.
अगदी खरं, त्यामुळे या सगळ्या घडामोडींवर आपण लक्ष ठेवून राहणार आहोत. मात्र आता सगळ्या देशात महत्त्वाची बातमी म्हणजे 18 मे पासून लॉकडाऊनचा चौथा टप्पा सुरू होण्याचे.